मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आपल्या चॅनलवरती मुलाखत घेणार आहोत भागायवाडीकरांचा चेतक. दादा, तुमचा पहिल्यांदा परिचय सांगा.
माझं नाव श्रीकांत ड्रायव्हर, भागायवाडी. आमच्याच गावचा बैल आहे.
तुमच्या गावचा आहे ना? त्या गाडीवर तुम्हीच असताय ना?
आदतला मीच पळवत होतो.
हा.
आता वरच्या पार झाल्यामुळे आम्ही वरच्या ड्रायव्हर बसवतो, कारण पैरकराचा बैल ड्रायव्हर असतो, त्यामुळे काय अडचण नसते.
हम्म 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 कुठून घेतलेलं हो हे वासरू?
हे 32 शिराळा, आमच्या गावापासून 10 किलोमीटर गाव आहे 32 शिराळा.
32 शिराळा. हम्म
मालकांचं नाव ते डॉक्टर म्हणून म्हणतात, त्यांचा वासरा आहे.
हम्म हम्म आता डॉक्टर पेशंट आहेत ते कसले डॉक्टर आहेत?
काही एवढं परफेक्ट माहित नाही आपल्याला, डॉक्टर म्हणते म्हणून सांगितलं.
हम्म हम्म मग डॉक्टर पेशंट आहेत तरी ह्या पेशात पडलेत शर्यतीचे.
घेतलं तिने हौसापुरी आपलं
नादा बाय.
नादाला हौसेला घेतलं तिने.
हा.
ते पेटनाक्या बार्डर ऐतूर यांच्या चंद्रसंग पाहिलं, ते आम्ही बघितलं, आम्ही घेतलं ते.
हम्म हम्म तिथं कोणासोबत पाहिलेलं हो?
चंदर बारड्यावरचा ऐतोडे ऐतोडे
बाळू ड्रायव्हरांच्या. त्यासोबत पाहिलं, तिथं नंबर केलेला का?
नागडपा झालेला, सीमेला टाका टाकी मालकाला.
मग वासरू ड्रायव्हर हे गटपास झाल्यानंतर त्यांनी घेतलं. आता माणसं काय करते ती फायनल 2-3 केलेल्या वासरू किंवा चांगल्या टॉप मधल्या बैलांच्या सोबत पाहिलेले वासरू घेतात. नुसतं ह्याला गटपास झाल्यानंतर कसं काय घेतलं?
हो, गट पास झालेला बघितलं आम्ही, पुन्हा सीमेला बघितलं आणि त्याचा रंगरूप बघितलं वासरा की पळून आल्यावर बाबा वासरू असा अकसून जिंगरून राहते का, नरम होते काय, काय नाही.
हा. हम्म
त्याचं जे पळून आले जे हे होतं तीव्रपणा, तसंच सीमेला आम्ही गटावे राहिला, त्याच्यावरती आम्ही बघून घेतलं.
हम्म हम्म मग तिथनं परत तुमच्याच नियोजनात आलं.
हो, आपण घेतलं पण आपल्या नियोजनातच आणलं.
हम्म
पुन्हा मग आपला सागर होता, त्या संग आम्ही त्याला एक दोन अड्ड्या दोन तीन अड्ड्याला पळवला.
हम्म
पुन्हा मोर्चा पळायला मोर्चा पळायला लावला आम्ही, असं झालं.
हम्म कसं मग नियोजन कसं तुम्ही केलं त्याचं? ड्रायव्हर आहे तुम्ही.
होय, मी ड्रायव्हर स्वतः गाडी मी स्वतः जाणार होतो त्यावेळी.
हम्म
त्याला चांगला बैल घालायचं, म्हणजे एखाद्याला वायदीन चांगला बैल घालायचा, पळवायचं.
हम्म हम्म
राहिलं ते आदला दोन चार ठिकाणी राहिलं.
हम्म आता कसं आहे माहिती आहे का ड्रायव्हर, तुम्ही गाडीचं जाके जास्त करून जर ह्या क्षेत्रातलं जवळून बैलासनी कोण पाहतं तर तिसरा डोळा म्हणले तरी चालेल बैलगाडी क्षेत्रातला जाके. काय हो, एखादं वासरू आपण घेतो किंवा ती चॉईस करतो, ज्यावेळेस मैदानात नेतो त्यावेळेस त्याची क्वालिटी कशी ओळखायची की वासरू पुढे कुठेतरी जाऊन आपलं हिंद केसरी महाराष्ट्र केसरी नाव करेल?
बरोबर. आम्ही ज्यावेळी पेटनाका बघितलं त्यावेळी वासरू काही ना म्हणजे कमीच घेतली लावायचं, पण मोर्चा नारला वासरू चंद्रला म्हणजे बावड्यावर चंद्र तोंडावून पळत होता, निकाल गाठाला त्यानेच घेतला.
हम्म हम्म हम्म
मग त्याच्यावर आम्ही ते म्हटलं वासरू कसं पल्ल्याला मोर्चानाला पळणार, आणि ते आता तसंच करतं की मोर्चानालाच वासरू पळतं निभार, काय अडचण नाही, मोर्चानाला पळतो, निकालाला लय आहे.
हम्म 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 निकालाला आहे. कुठलं कुठलं फायनल घेतलं होतं ना?
त्यानं आता आदत बैलला पाचवडमध्ये आम्ही बोरवा त्या संघ गेला नंबर.
हम्म.
ते तीन फेरे बनून राहिले सर.
हम्म.
त्यानंतर पुन्हा इथं औंधमध्ये राहिले ते बंड्या संघ ना, बंड्या संघ राहिला औंध संघ औंधमध्ये.
हम्म. हम्म.
पुन्हा परवा पारेवाडी शिकरा सागर म्हणायचे नियोजन असते नाही सागर मधने मधने त्यांच्या नियोजन असते, त्याच्या संग एक नंबर केला पाऱ्याला.
हम्म. हम्म. सागर मधने लेंगरे. हम्म.
हिंगणगावमध्ये बी एक नंबर केला.
हम्म.
विंगाचा आपला तो ह्यो राजा मुजावर बायांचा.
म्हणजे भरपूर त्याचा आता फायनल झाले.
भरपूर भरपूर झाले.
आता काय वय आहे त्याचं?
आता वय ते 3 वर्ष आहे, 3 सव्वा 3 वर्ष झाले असतील.
म्हणजे दुसरा असेल आता?
नाही, आता चौथा झालाय.
चौथा झालाय.
हम्म.
तसं कमी दिवसात त्यानं नाव केलं का हो?
कमी दिवसात नाव केलं आणि चांगलं मी चांगलं नाव केलं. आता बैल म्हणजे आमचा वर इकडे वरच्या भागातच पळतोय जास्त, आमच्या भागात पळवत नाही आम्ही त्याला.
हम्म.
का पळवत नाही तर ते मोर थांबत नाही, वरच्या रानाला जास्त पळतोय.
हम्म.
मग आमच्याकडे अडचण असते, भरपूर अडचण आहे, ते लाग बिगल म्हणून आम्ही तिकडे पळवत नाही जास्त करून वरच्या, आणि पैरच इकडे येते येते त्याला, त्यामुळे इकडेच पळवतोय.
हम्म. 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 आता पायऱ्याला काय काय ना लय अडचण येते, ते आपल्याला अडचण येत नाही.
नाही, आम्हाला बी आली स्टार्टिंगला अडचण, नाही असं नाही, प्रत्येकाला अडचण येते.
हम्म. हम्म.
जोपर्यंत एखाद्या बैल पळत्याला बघत नाही लोक तर बैल त्याला देत नाहीत.
हम्म.
एखाद्या बैल पळायला लागला की ऑटोमॅटिक पैर होत्या, तसं आमचं झालं.
हम्म.
आता त्याला पैर होत्यात, आम्ही बी एखाद्याला मग बैल मागितला तर त्याचा बाबा बैल कसा पळतोय ते बघून आम्ही त्याला बैल देतोय.
हम्म. हम्म. काय बघता तुम्ही बैल आता एखाद्यानं पायरा मागितलाय तर तुम्ही ज्यावेळेस त्यांना आता बैल द्यायचे आपल्या एखाद्या मैदानात काय बघता?
तो आता कसा पळालाय, चांगला पळतोय, आपल्या बैला चालेल का, हे हिशोब करून आम्ही त्याला पायरा देतो, असं आहे.
हम्म. हम्म. आता काय काय लोक मोठी बैल घालतात हो टॉपचे, बैलासोबत आपल्या जरी कमी स्पीडचा बैल असला तर तसं करा का हो?
आणि तसं असं काय नाही की बैल जे आपला लेवल पळतो त्या लेवलचा आपण पायरा केला पाहिजे.
हम्म.
आता आमचा पळतो त्या लेवलच त्याला पायरा, लय मोरचा पायरा करून ती गाडी पळणारच नाही आणि पळत नसते गाडी.
हम्म. हम्म.
मग कुठेतरी काय ट्रॅक पळवणार, कुठे सरकार होणार, असं होतंय.
हम्म.
स्पीडचा बैल घातला की आपला पहिलवान ज्या मापाचा त्या मापाचा पहिलवान घातला पाहिजे.
हम्म. हम्म.
जास्त मोरचा पहिलवान घालून त्याचा उपयोग नाही.
हम्म.
तर काय काय लोक काय आपलं वासरू 3 नंबर मध्ये बैल 1 नंबर मध्ये घालतात, मग कुठेतरी गटात मार खाणार, सरकार होणार.
हम्म. हम्म. हम्म.
तसं आमचं काही नियम नसतंय.
हम्म.
आम्ही आमच्या मापाचा बैल घालूनच पळतो, जेणेकरून गाडी शानी पळावी, शानी पळावी, गुलाल लागावी आमची इच्छा असते.
हम्म. हम्म. हम्म.
मग लय मोरचा बैल घालून त्याचा उपयोगच नाही हो.
हम्म.
असं आहे.
काय त्याचं वैशिष्ट्य काय सांगचाल हो तुम्ही चेतकच?
चेतचं वैशिष्ट्य काय बघा, बैल ज्या दिवशी धुतला गुलाल लावला की बैल ऑटोमॅटिक उड्या, गाडी तिथं गेली की उड्या मारायला चालू करते बैल.
हम्म. हम्म.
असं त्याचं वैशिष्ट्य आहे बैलाचं.
हम्म.
आधी मध्ये कधी पण जावं ते काय करत नाही, फक्त गाडी त्याच्या जवळ गेली गुलाल लावला की बैल म्हणतो आज काय नाही मैदानाला जायचं, बैल उड्या मारा चालू करते.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यात इथले म्हणजे तुमच्या आठवणीतलं कुठलं असं मैदान सांग चला आत्ता सध्याच.
पाचवडचं मैदान.
काय होता किस्सा तिथला?
किस्सा म्हणजे कसं झालं, गाड्या सगळ्या टप होत्या आणि आम्ही फर्स्ट टाइमच तिथं आलो वरच्या आट्यात, मी फर्स्ट टाइमच त्या आट्यात आलो.
हा. हम्म.
आणि गाड्या टपटला आला म्हटलं काय आपल्याला आज गाव उघड जरा. गट काढला आम्ही, मग गटाला सामना आला आमचा, धनाचा त्याचा सरचे आमचा सामना झाला, त्यामुळे सामना दिला.
हम्म. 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 हम्म.
आणि सीमेला आम्हाला मोठ्या मोठ्या गाड्या पडल्या की त्यांच्या काय नाव सांगत नाही तुम्हाला.
हम्म.
ते मला शंका वाटली आला आपण आता सीमी मारतो नाही मारतो कोण असतो, पण तरी सुद्धा आम्ही ते तिथं निकाल घातला.
हम्म. हम्म.
आणि सुनील मोरेंची माझी खास ओळख आहे.
हम्म.
मग त्यावेळी तिने वरनं पुकारलं की नवीन चेहरा नवीन चेहरा म्हटल्यावर ते आमच्या गाड्याने वाटलं नवीन चेहरा म्हटलं आपणच, मग आमच्या गाडी मागणार आरडा की गाडी आपली लागली, असा विषय ते किस्सा महत्वाचा.
हम्म. हम्म. नवीन चेहरा म्हणजे तिथंच बागायवाडीचा चेतक.
हा, चेतकाने मी स्वतः गाडी आणली ना त्यावेळी.
हा.
मग त्यावेळी सुनील मोरे वरनं पुकारला आले की नवीन चेहरा नवीन चेहरा, मग ते आमच्या गाड्याने कळालं की पोराशने की आपली गाडी लागली, मग पोर आमच्या आरडत मागून आले.
हा. हम्म. हम्म. सगळ्या.
म्हणजे आम्हाला वाटलं नाही की आमची खरोखर गाडी तिथं लागल.
हा.
एवढ्या गाड्या सीमित म्हणजे थोडक्यात फायनल झाला, सीमित म्हणजे फायनलच झाला.
हा.
हा झाला. आणि बोरगाव त्याच्या मी कंपल्सरी मी आणि विशाल ड्रायव्हर आणतोय.
हम्म.
त्यावेळी ते मीच पायरा केला, मीच नियोजन केलं त्या अड्ड्याचं, म्हणजे मीच गाडी आणली त्यावेळी.
हम्म. हम्म.
त्यावेळी आपली गाडी तिथे राहिली, 3 नंबर केलेला आम्ही तिथे पाचवडला.
हम्म. ड्रायव्हर त्याचा असा पण मी किस्सा ऐकलाय की त्याच्या सेमीचा काहीतरी किस्सा आहे, काय वेगळा किस्सा आहे त्याच्या सेमीचा, म्हणजे सेमीतनी लागतात किंवा काय?
आता काय झालं माहिती आहे का, जवळजवळ आम्ही 30 आठवर खेळलोय, गट आम्ही कधीच मार खाला नाही, गट काढतोय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आमच्या सीमीत जी गाडी लागल ती गाडी फायनल 1 नंबर करते.
हम्म. हम्म.
आता 30 आठ असं झाले, म्हणजे गटात आम्ही लागतोय, फक्त आमच्या सीमीची गाडी लागल ती गाडी 1 नंबर करते फायनलला.
हा. हम्म. हम्म. काय हो असं काय म्हणजे नक्की काय वैशिष्ट्य आहे?
काय वैशिष्ट्य आहे तेच काय काय मार्ग नाही.
हा.
आता परवा मायणीला पण आमच्या जावेदबाईची कसा काय झाली सीमीला, त्याची जावेदबाईच्या सर्जाने आप्पाच्या शाहीरने 1 नंबर केला मायणीला.
हा. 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 हा.
परवा ताजं मैदान परवाच तिथं.
हा. हम्म. दुसरं कुठलं सांग चला.
दुसरा आता भरपूर आहे पण ते न सांगण्याचा अर्थ नाही त्याला.
हा. म्हणजे आता मला वाटतं पहिल्यांदाच असला किस्सा ऐकाय भेटलाय की चेतकच्या सेमीत जी बैलगाडी एक नंबर करेल तीच फायनलला एक नंबर करते.
होय, फायनल 1 नंबर करते, भरपूर किस्से आहेत असं.
म्हणजे थोडक्यात चेतक सोबत जर एक नंबरचा बैल असला तर तो एक नंबर करणारच, हीच साध्य होते ना ती त्यातनं.
100%, 100%, 100%, 100, 100%, 100. आणि काय होतंय, गटाला आम्ही मधनं निघतोय, सीमेला कुठेतरी बाहेरनं इकडे तिकडे बाहेरनंच गाडी पडते, त्यामुळं थोडाफार प्रॉब्लेम होतोय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे बाहेरनं पळणं आणि आतनं पळणं फरक आहे.
हम्म. हम्म.
मध्ये कैचीत पळणं ते स्पीड लागते गाडीला, बाहेरनं पळणं म्हणजे कसं आहे जरा कमी येते गाडी.
काय दादा तुम्ही सांगितलं आता ड्रायव्हर बाहेर न पळणे आणि मध्ये कळचित, ह्या दोन्हीतला काय फरक काय सांगायचा?
बाहेरचं कसं असतंय, बाहेरनं म्हणजे पब्लिक दाबीत म्हणजे पब्लिकला भांगायचं पळायचं असते बैलांना, आणि मध्ये म्हणजे तिकडच्या 3 गाड्या आणि इकडच्या 3 गाड्या, मध्ये जी गाडी लागली ती मधनं म्हणजे ती गाडीच पासून देते काढच्या, म्हणजे काही होत्या गाडी.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे ते मर्दीला गाडी लागते.
म्हणजे मधली गाड्याला सपोर्ट भेटतोय थोडक्यात.
सपोर्ट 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 भेटते.
दोन्ही साईडच्या गाड्या.
दोन्ही साईडचा सपोर्ट भेटल्यामुळे मधली गाडी निघत जाते. असा विषय होतो. कडच्या गाड्यांचं कसं पब्लिक जास्त म्हणजे मोर येते ना, मागं सरत नाही पब्लिक, त्यामुळे कडच्या बैलाला त्रास होतो पळायचा पब्लिक वरल्या.
म्हणजे थोडक्यात पब्लिक मुळे बैलांना त्रास होतो.
त्रास 100% त्रास होतोय.
त्यामुळे कुठेतरी चांगल्या बैलांचं नुकसान पण होतंय.
चांगल्या मनाला नुकसान होतंय.
आहे का नाही?
आता थोडक्यात उदाहरण बकासूरचं घ्या. बकासूर 2-3 म्हणजे मैदानाला पब्लिकमुळे मार खाला. ही पब्लिक आल्यामुळे बैल तिरका निघून जातोय. असा विषय. मी पब्लिक सुद्धा माझी विनंती आहे की तिने खरोखर दुसऱ्यांच्या बैलाचं नुकसान करू नये आणि मागं सोडून तुम्ही अड्डा बघा, असं माझं म्हणणं आहे.
त्याचा इथला मैदानातला आणि आपल्या घरचा स्वभावात काय चेंज होतो का, बदल होतो का?
100% घरचा स्वभाव त्याचा एकदम शांत आहे. बैल मैदानात उतरला की त्याचा स्वभाव वेगळा होतो. आता मी इथनं आलो का ना साईडला की तू कुणालाही नेणार नाही बैल, मारणार असं आहे. म्हणजे रागीट. घरातला स्वभाव वेगळा, इथं रागीट स्वभाव. बैल गाडीनं उतरला की त्याला राग कंट्रोल होत नाही, मारायला बघतो.
ड्रायव्हर तुम्ही किती वर्ष झाले क्षेत्रात आहे हो?
मी जवळजवळ 13 वर्ष याच क्षेत्रात आहे, त्यापासून गाडी आणतोय.
आता
माझे गुरु रमेश ड्रायव्हर बत्तीसला, माझ्या एक चंद्या म्हणून होता, ते आणायचे ड्रायव्हर, रमेश ड्रायव्हर आणायचं. मग ते आम्ही आमच्या इथे खेडपाटी MIDC आहे, तिथे आम्ही रेसरला गेलेलो. मग मी सारखा म्हणायचो आयला मला ड्रायव्हर गाड्यांना शिकवा शिकवा असं करायचं. मग ते फेरला ड्रायव्हर गेले काय काय गेलं, तिने मला मोरं बसवलं चकड्यात.
हा.
ड्रायव्हर म्हणलं मी मागं बसतो. तर माझ्या चंद्याला काय सवय होती, बैल जिथं बांधला तिथं जाऊन थांबायचा. मग गाडी सुटल्यावर बरोबर हिनी अगोदर शाळा केली आमची इलाज नगर बत्तीस हिनी शाळा केली, गेला काय नाही आज गाड्यांना बसवायचा, सारखा म्हणते गाड्यांना बसू गाड्या बसू. मग त्या दिवशी तिने बरोबर शाळा केली, गाडी सोडली रमेशानं उठ टाकली चकड्यात, मी एकटाच. पण बैल आपला शहाणा होता, बैल जाऊन तिथं बांधला, तिथं जाऊन थांबला. मग त्यापासून मी जरा म्हणजे हळूहळू गाडी गाडी आणू शिकलो.
तेव्हापासून तुम्ही ड्रायव्हरच झाला.
हो, ड्रायव्हर झालो.
ड्रायव्हर काय हो, आता म्हणजे तुम्ही ड्रायव्हर आहात या क्षेत्रातलं, जास्त करून जर आतील डीप मधलं कोणाला जर माहित असेल तर ड्रायव्हर लोकांना माहित असत. काय सांगचाल या क्षेत्रातलं जुन्यातल्या ना आत्ताच?
नाही, जुन्यातला खेळ आणि आताचा खेळ फरक आहे. जुन्यातला खेळ म्हणजे कसं होतं, जुन्यातली माणसं वर्ष वर्षभर पेरा फोडत होते, पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट आता कसं आहे, आत्ताच्या आज गाडीत आपण पळालो पैऱ्यात, उद्याच्या आडाला ती पळायची गॅरंटी नाही. आणि महत्वाची सूचना म्हणजे आता जी नवीन पिढी ड्रायव्हर आहेत, गाड्या हाना आणण्याबद्दल काय आमचं दुमत नाही. फक्त तुम्ही गाडी खाली कमीत कमी 200 फूट बाबा म्हणजे हातात ठेवा, बैलांचा अंदाज घ्या, नंतर गाड्या तुम्ही आणा. आताची नवीन पिढी काय करत्या, झेंडा पडले का असं हातानं टाकून द्यायचं आणि गाडी आणायला चालू करायचं. पुन्हा गाडी सरकली किंवा गाडी गाडी ती कव्हर होत नाही, कंट्रोल होत नाही, त्यामुळे अपघात होत्यात, आडकाडकी होत्या. असं व्हायला नाही पाहिजे. नवीन पिढीची माझी एवढं म्हणजे सूचना आहे.
आता ह्या आपल्या चेतकचे शरीर वैशिष्ट्य काय सांगचाल तुम्ही?
शरीर काय आमच्या बैलात चांगला आहे, शरीराचा काय विषय नाही. शरीर चांगलं आहे बैलाला, नक्की खोरू चांगलं, सगळं चांगलं आहे. बैल काय लय मोठा नाही, लय लहान नाही, मध्यम बैल आहे. त्यामुळे बैल आटुशीरच पळणार तो. लय मोठा बैल असा आम्ही रान एक ताशाला भाग नाही, मापातच बैल पाहिजे. लय मोठा असला म्हणजे कसं आहे, कटना बिटना बैल पळत नाही झाड. ह्याला कुठं बी टाका, कटना टाका, कसव्याला टाका, पळतो, काय अडचण नाही.
घरचं वैरणी त्याचं घरचं कोण महिला वगैरे नियोजन करतात का हो काय?
ते मित्र आहेत आमचे, त्यांच्यापाशी बैल असतो सरपंच सांभाळ.
म्हणजे कोण घरी कोण याचं नियोजन करत?
उमेश म्हणून मुलं पोरग आहे, त्यापाशी बैल सांभाळ असतोय, ते सगळं नियम करतो.
मार्क काय का स्वभाव कसा आहे त्याचा?
मार्काच आहे की बैल.
मार्क आहे ना?
मार्काच आहे, मार्काच आहे.
तर मित्रांनो, असं त्यांनी चेतकचं सगळं वैशिष्ट्य सांगितलं आणि त्यांचा जीवनातला अनुभव सांगितला. ते ड्रायव्हर आहेत की कसा कसा अनुभव होता ना आत्ताचं बैलगाडी क्षेत्र आणि जुन्यातलं बैलगाडी क्षेत्र यातला फरक ते सांगितला ड्रायव्हरने. तर ड्रायव्हर, तुम्ही एवढी सगळी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.